नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपला शिवण क्लासचा चौथा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे चौथ्या दिवशी आपण. तर आज आपला तिसऱ्या दिवशी आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. तर आज आपला चौथा दिवस आहे. तर आपण ही तयार जी कटोरी निघालेली आहे ती कशी वाढवायची ते इथं आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. तर आज अगोदर काय करायचं आहे, जी कटोरी निघालेली आहे ती आपण जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे. हे जे आहे ते आपण जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपलं जशाच तसं मार्किंग करून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे आलेलं आहे याचा मध्य काढायचा आहे. आपला जितकं येईल त्याचा मध्य काढायचा आहे. तुमचा मोठा ब्लाऊज असेल तर जास्त अंतर येणार, कमी 28 साईजचा ब्लाऊज असेल तर एवढंच येणार. तर बघा ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. 5 आहे, त्याचा मध्य येतो 2.5 इंच. 2.5 इंचावरती मध्य केलेलं तिथं मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण 2.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे तिथं आपण 1.5 इंचावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इकडच्या साईडला 1 इंच घ्यायचं आहे, कारण आपली कटोरी 28 साईजची आहे त्यामुळे आपण 1-1 इंच घ्यायचं आहे. तर मोठ्या कटोरीसाठी तुम्ही 1.5-1.5 इंच किंवा 1.25 इंच घ्यायचं आहे. बघा इकडे 1 इंच घेतलेला आहे आपण, इकडे 1 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरतून इथं क्रॉसमध्ये मार्किंग जशाच तसं करून घ्यायचं आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा आहे. मी त्याच व्हिडिओ त्यामध्येच का कटोरी वाढवली नाही, कारण एकदा सगळं बघितलं तर आपल्या लक्षात राहत नाही, त्यामुळे मी सेपरेट हा कटोरी वाढवण्याचा व्हिडिओ तयार करत आहे. तर तिथं घेतलं आहे आपण, इथं काहीच नाही घेतलं, कारण आपण इथं समोर जर एक्स्ट्रा घेतलं दोन्ही साईडला तर कटोरी आपली पसर होते, म्हणून आपण इथं शिलाई मार्जिनसुद्धा घेतलेलं नाही आहे, कारण आपला हा गोल आकार असतो, पायपिंग करताना ओढला जातो, त्यामुळे मोठा होतो, म्हणून इथं आपण अजिबात मार्जिन घेतलेलं नाही. त्याच्यानंतर इथल्याही साईडला आपल्याला मार्जिन घ्यायचं नाही. त्याच्या अगोदर आपल्याला हे पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आणि मग इकडल्या साईडनी गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इकडंही आपण हे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे.
आता इकडचं जोडताना काय करायचं आहे आपल्याला, ह्या पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचं आहे. म्हणजे हा जो पॉईंट आहे ह्या पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचं. इथून वरतून काय न घेत फक्त एक लाईन घ्यायची आणि वाढवत वाढवत आपल्याला इथपर्यंत असा ह्या पॉईंटला जॉईन व्हायचा आहे. म्हणजे गोल आकार आला पाहिजे. इथून फक्त एकच इंच एक लाईन टेपची एक लाईनपासून सुरुवात करायचं आणि ह्या पॉईंटला येऊन मिक्स व्हायचं आहे, म्हणजे गोल आकारमध्ये. तर बघा अशा पद्धतीनं मी इथं तुम्हाला कटोरी वाढवून दाखवलेली आहे. तर आता मी तुम्हाला तिथं आणखीन एक वेळेस ते समजावून सांगणार आहे, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. तर अगोदर जशाच तशी छोटी कटोरी मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून घेतल्याच्या नंतर ह्याचा मध्य काढून घ्यायचा. ही जी लाईन आहे आपली ही इथली खालची मध्य काढायचा आहे. ज्या ठिकाणी मध्य काढला तिथं खाली 1.5 इंच घ्यायचं, परत इकडल्या साईडला 1 इंच घ्यायचं, इकडल्या साईडला 1 इंच घ्यायचं. हे इथं 1-1 इंच का घेतलेलं आहे, आपला ब्लाऊज 28 साईजचा आहे, 1.5-1.5 इंच घेतलं तर कटोरी खूप मोठी होईल म्हणून आपण 1-1 इंच घेतलं आहे. तुमचा ब्लाऊज जर दुसऱ्या साईजचा असेल तर तुम्ही इथं 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे आणि 30 साईजचा असेल, 30-32 साईजचा तरी 1.25 1.25 इंच घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दोन्ही तिन्ही पॉईंट सांगितलेले आहेत, म्हणजे तुमचा ब्लाऊज ज्या साईजचा आहे त्या साईजला तुम्ही ते माप टाकू शकता. 28 साईजसाठी 1-1 इंच घ्यायचं, 30-32 साईजसाठी 1.25 इंच घ्यायचं आणि बाकी सगळ्या साईजसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर आणि परत हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे, हा पॉईंट हा पॉईंट जोडायचा आहे. त्याच्यानंतर इथं 1.5 इंच घेतलेला आहे, वरती आपण काहीच न घेता असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इकडल्या साईडला एक लाईन टेपची घ्यायची आणि असं गोलाकार देत ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण ही कटोरी वाढवलेली आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवायची आहे, परफेक्ट एकदम गोलमध्ये कटोरी आलेली आहे. आता आपण ही कटोरी जी आहे ती कटिंग करून बघूयात. गोल आकारमध्ये कटोरी आपली येते. मी जसं माप सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही कटोरी ब्लाऊजचं एकदा माप काढून बघा, तुमचे ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट येतील. आणि सुरुवातीपासून मी इथं शिवण क्लासचे व्हिडिओ अपलोड करत आहे, ते तुम्ही रोजच्या रोज बघायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून घर बसल्या फ्रीमध्ये ब्लाऊज शिवायला शिकायला मिळणार आहेत. हे बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे काय करायचं, हा कोना ह्या कोण्यावरती ठेवायचा, दोन्ही एकमेकावरती ठेवून जे अंतर कमी जास्त झालं असेल तर कट करून घ्यायचं आहे, नसेल झालं तर ठीक आहे. हे झालेलं आहे आपलं बरोबर कटोरी. तर परत टक्स घेताना काय करायचं आहे, टक्स जो आहे तो इकडल्या साईडला 1.5 इंच घ्यायचं असतं, म्हणजे हे फोल्ड केल्याच्या नंतर असं आता आपण असं दाखवते मी, तुमच्या बरोबर लक्षात येईल. अशी कटोरी जोडताना आपल्याला इथं 1.5 इंचाचा टक्स घेतो आपण आणि इथं 2.5 इंचाचा घेतो. अशा पद्धतीनं क्रॉसमध्ये असा टक्स घेत असतो. आणि हे बघा आपण असं तर ही अशी आपली कटोरी तयार होते गोलमध्ये एकदम. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, आणखीन काही प्रश्न असतील तेही विचारा. अशा पद्धतीने आपल्याला टक्सी घ्यायचा आहे. तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
And.